वा, ह्याचं बघ आपण बघू शकतो फिनिशिंग किती सुंदर आहे. मस्त असा फिनिशिंग असलेला ड्रेस आहे आणि हा तुम्हाला गळ्याभोवती येणार आहे हा ड्रेस आणि ही ओढणी आहे त्याची आणि प्लेन अशी पॅन्टचा कपडा असणार आहे. सो खूप सुंदर आहे. तुम्हाला असे dress material हवे असतील तर ते सुद्धा आहेत थोडे सिल्क मटेरियलमध्ये. हे सगळे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि आज मी दादर वेस्टला आहे. दादर वेस्टला मला एक स्वीटी नावाचं दुकान दिसलेलं आहे आणि त्या दुकानात ना मला खूप सुंदर असे dress material, खूप सुंदर असे कलमकारी कुर्तीज मला दिसले तिकडे आणि तेच मला तुम्हाला सुद्धा एक्सप्लोअर करायचं आहे, म्हणून मी आली आज स्वीटी या दुकानात. तुम्हाला जर या दुकानात यायचं असेल तर कसं यायचं आहे माहिती आहे का? तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. रानडे रोडचा जो सिग्नल आहे त्या सिग्नलला क्रॉस करून तुम्हाला टायटन या शोरूमच्या अगदी अपोजिट साईडला यायचं आहे. तुम्हाला स्वीटी हे दुकान दिसेल. खूप सुंदर कलेक्शन आहे, तुम्हाला एक्सप्लोअर करायचं आहे. चला जाऊयात आतमध्ये. तर आता मी स्वीटी या दुकानात आलेली आहेत आणि या दुकानाचे ओनर आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
Thank you, धन्यवाद.
खूप सुंदर असे dress material मला इथे दिसत आहेत, त्याचबरोबर कुर्ती पण खूप सुंदर आहेत, कलमकारी कुर्तीज. काय स्टार्टिंग प्राइस आहे तुमच्याकडे आणि काय काय व्हरायटी आहे?
अ, कुर्तीच्या स्टार्टिंग प्राईस साडेसातशे आहे आणि मटेरियलचा सेवन हंड्रेडपासून स्टार्ट.
सातशे रुपये. ओके, सगळे कॉटनमध्ये आहेत का?
नाईंटी पर्सेंट कॉटनच चालते, मोस्टली कॉटन चालते.
ओके, आणि काय प्राइस रे, काय काय व्हरायटी आहे म्हणालात तुमच्याकडे?
कॉटनमध्ये बघा, कलमकारी कॉटन आहे, इक्कत आहे, नॉर्मल सॉफ्ट कॉटन आहे, भरपूर प्रकार आहे कॉटनचे, भरपूर प्रकार आहे.
सो आपण बघूयात स्टार्टिंग प्राइस पासून.
हां बघा, मटेरियलमध्ये बघा, हे स्टार्टिंग प्राईस सिक्स सिक्स्टीचं आहे.
ओके,
आणि जाता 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 आपल्याला तो लिन लिनिनमध्ये आता सध्या या दिवाळीमध्ये लिनिनचा प्रकार चालला.
हे लिनन कॉटन आहे. हम्म, खूप सुंदर आहे, मस्त कॉटन आहे आणि अंगाला खूप छान असं सॉफ्ट कॉटन आहे.
हां बरोबर, नाही लिनिन चालते आता.
हम्म, आणि याचबरोबर अजून भरपूर सारे व्हरायटीचे आहेत. हे सुद्धा खूप सुंदर आहे, हे पण साडेसहाशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत.
हां, हे म्हणजे काय गिफ्टिंगसाठी आणि डेली यूजला पण, ऑफिस वेअरला पण या टाईपचा प्रकार चालते.
ऑफिस वेअरसाठी छान.
त्यामध्ये पण व्हरायटी भरपूर आहे.
हे काय आहे?
ते पण सेम कॉटन आहे, कॉटनच.
हा, या का कॉटनच आहे का? हे सगळे कॉटन आहेत. खूप सुंदर कॉटन मध्ये व्हरायटी आहे. dress material आहेत सगळे इथे. हा कितीला आहे?
तो आठशे रुपयाला आहे.
आठशे रुपये. सगळे कॉटन आहेत. तुम्हाला हे cotton dress material तुम्हाला सगळे वेगवेगळ्या प्राइस रेंज मध्ये मिळतात. याचा काय प्राइस रेंज आहे?
त्याच्या सेवन हंड्रेड आहे.
साडेसातशे. ओके, आणि याचं
त्याचा सिक्स सिक्स्टी, सहाशे साठ. आपण मीडियम रेंज आहे, छान आहे.
सहाशे साठ. वाव, मस्त सुंदर असं कपडा आहे याचा. वा, आणि हे कितीला आहे?
हा सेवन फॉर्टी, सातशे चाळीस.
सातशे चाळीस रुपये.
वाव, या कपड्याला काय म्हणतात?
याला इकत म्हणतात.
इकत.
हे आपल्याला नऊशे पर्यंत भेटणार.
ओके,
याला काय सलवार चिकनची आहे आणि दुपट्टा चिक दुपट्टा चिकनचा आहे.
चिकन, हा तेच, सलवार पण चिकन.
हां हां सलवार पण चिकनची आहे आणि टॉप जे आहे ते इकतचं आहे.
हम्म. सो असा लेहंगासाठी लेहंगाचा पीस आहे राईट, पायजमाचा. आणि तुम्हाला चिकनकारीमध्येच दुपट्टा सुद्धा मिळणार आहे. आणि
हां, त्याला काय मॅचिंग तसं सेटिंग असते ना, मिक्स अँड मॅच असते.
हो, खूप सुंदर सुंदर आहेत. आणि याचबरोबर हा एक मला खूप आवडलाय, खूप छान आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे dress material. काय प्राइस आहे याची?
हा आपल्याला येणार अकराशे पर्यंत येणार.
अकराशे पर्यंत. खूप सुंदर आहे, दुपट्टा खूप सुंदर आहे याचा. आणि पायजमा आपण बघितला तर असा प्लेन दिलाय गोल्डन मध्ये, पण छान आहे. काय प्राइस म्हणाला? अकराशे.
अकराशे.
काही कमी जास्त होतं तुमच्याकडे की फिक्स रेट?
सध्या सध्या टेन पर्सेंट आहे डिस्काउंट.
ओके, टेन पर्सेंटचा डिस्काउंट सुरू आहे.
सर्वामध्ये टेन पर्सेंट डिस्काउंट आहे.
आपण ब्लॅकमध्ये पण बघूयात, हा खूप सुंदर असा आहे. याची काय प्राइस आहे?
हा अकराशे ऐंशी आहे.
अकराशे ऐंशी. वा, प्युअर.
हा प्युअर कॉटन आहे आणि याचा कट मोठा आहे थोडा.
ओके, म्हणून थोडासा कॉस्टली.
हा थोडासा प्राइस तसा आहे.
ओके, सो आपण इथे बघूयात. वाव, हा एक खूप सुंदर कलर दिसतोय. याची काय प्राइस आहे?
तो एक हजारचा, वन थाउजंड.
एक हजारचा. वा, छान आहेत हे सगळे. असे जरी थोडे कॉस्टली असेल ना तरी पण कपडा त्या मानाने खूप सुंदर आहे, खूपच मस्त आहे. आपण हा बघूया चिकनकारीमध्ये. याची काय प्राइस आहे? चिकनकारी dress material आहे ना हा?
त्याचा आहे त्याचा आहे Nine forty five.
Nine forty chikankari dress material.
नाही, हे फुल चिकन आहे. तो कसा सलवार फक्त चिकन होता. हा हा फुल हा फुल ड्रेस आहे, फुल ड्रेस आहे.
हा, मग तेच चिकनकारीमध्ये फुल सेट आहे, थ्री सेट.
चिकनमध्ये काय केव्हा केव्हा फक्त कुर्ता पण असतो चिकनचा, याचा संपूर्ण ड्रेस चिकनचा.
हम्म. वाव, तुम्हाला ड्रेस बरोबर तुम्हाला कुर्ताचा कपडा मिळणार आहे, त्याचबरोबर पॅन्ट मिळणार आहे आणि पॅन्टचा कपडा मिळणार आहे आणि हा चुनरी सेट, दुपट्टा, अख्खा थ्री सेटचा ड्रेस मिळणार आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आपण वरती बघितलं तर वर सुद्धा इथे हा खूप सुंदर. ह्याची काय प्राइस आहे याची?
त्याचं ट्वेल्व हंड्रेड आहे.
बाराशे रुपये. तर याचबरोबर हा एक खूप आवडला मला, सोळाशे सत्तरचा जो लावलाय तुम्ही तो दाखवता का काका मला हा? याची काय प्राइस आहे?
हा आहे पंधराशे पर्यंत.
पंधराशे पन्नास. आपण बघूयात की किती सुंदर आहे. आणि हा कपडा कोणता आहे? हा कॉटन नाही आहे, मस्लिन.
नाही, हा मसलिन आहे. हा थोडा सिंथेटिक टाईप असते, कॉटन सिंथेटिक मिक्स असते, मसलिन असते.
हम्म. वा, ह्याचं बघ आपण बघू शकतो फिनिशिंग किती सुंदर आहे. मस्त असा फिनिशिंग असलेला ड्रेस आहे आणि हा तुम्हाला गळ्याभोवती येणार आहे हा ड्रेस आणि ही ओढणी आहे त्याची आणि प्लेन अशी पॅन्टचा कपडा असणार आहे. सो खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बांधणी प्रिंटमध्ये सुद्धा त्यांच्याकडे ड्रेसेस आहेत. सो बांधणी प्रिंटचे कितीला आहेत, काय आहेत कॉस्ट?
बांधणीचा पण बाराशे पासून स्टार्ट आहे.
हा आहे ना बांधणी प्रिंट,
तो मसलिन आहे पण प्रिंट बांधणी आहे, करेक्ट.
दाखवू शकता एक बांधणी प्रिंटमध्ये?
हा बघा, याचा दुपट्टा थोडा फॅन्सी आहे. तर हा पर्टिक्युलर पीस थोडा महाग आहे, हा सोळाशेचा आहे.
हम्म. हम्म.
तसं बांधणी स्टार्टिंग बाराशे पासून स्टार्ट आहे.
ओके, सो हा थोडा मसलीनमध्ये असल्यामुळे हा थोडासा महाग आहे.
ते रेंज थोडा वाढते त्याची.
वा, खूप सुंदर असा. आणि त्याची ओढणी पूर्ण बांधणीवर बांधणीची आपण बघितलं.
ओढणी बांधणीची.
खूप सुंदर ड्रेसेस आहेत इथे. पण मागे जाऊयात तिथे आणि इकडचं कलेक्शन सुद्धा बघूयात. आता मला हा एक ड्रेस खूप आवडला. याच्यामध्ये मला जरा कलर ऑप्शन दाखवता का, काय काय आहे तुमच्याकडे? ह्या इरकल आहे.
इरकल आहे, इरकल आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये बघा आपला अर्थ कलर्स भेटणार.
सुंदर dress material आहे.
हे बघा, असं अर्थ कलर्स आहे ना, असं भेटणार आपल्याला. इंग्लिश मतलब अर्धन कलर्स भेटणार आपल्याला. असं ब्राऊन, क्रीम, बेज असं भेटणार.
याच्यामध्ये हे सगळे कलर आहेत. हम्म.
हे बघा,
आणि ब्लॅक कलर पण आहे, तुम्हाला जर हवा असेल.
ब्लॅक काय बारा महिने थोडा ब्लॅक मध्ये काय आता संक्रांतीसाठी ब्लॅक चालते.
हम्म. सो हे सगळे इरकल मध्ये कलर आहेत. मला हा खूप आवडलाय.
पर्टिक्युलर संक्रांतीसाठी ब्लॅक चालते.
हम्म. खूप सुंदर आहे. ह्याचं तुम्ही पर्कल पोलकं पण शिवू शकता, खूप सुंदर वाटेल. काय प्राइस आहे ह्याची?
हा एट फिफ्टीला आहे.
आठशे पन्नास. खूप सुंदर आहे, कॉटनमध्ये आहे, मस्त सुंदर असा कपडा आहे. आणि याचबरोबर अजून भरपूर सारे याच्यामध्ये इरकलमध्ये सुद्धा आहेत. जर तुम्हाला असे dress material हवे असतील तर ते सुद्धा आहेत थोडे सिल्क मटेरियलमध्ये. हे सगळे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार. याची काय किंमत आहे?
त्याची किंमत आहे थर्टीन नाईन्टी, तेराशे नव्वद. तो सिल्कमध्ये आहे, तो चंदेरी सिल्कमध्ये.
तेराशे नव्वद सिल्कमध्ये. ओके. आणि हे सगळे कॉटनचे
ते कॉटनचे ते के ते ते हकोबा आहे, ते सोळाशेच आहे.
सोळाशेला मिळणार.
हकोबा कॉटन आहे ते.
वाव. आणि हे पॅन्ट आहेत का नुसत्या?
हा, नुसती सलवार पण आहे तसं सॅम्पल ते साडेचारशेला आहे.
सलवार कितीला आहे ही नुसती? साडेचारशे. जर तुम्हाला नुसती सलवार हवी असेल तर ती पण साडेचारशे रुपयाला आहे. त्याच्याबरोबर इथे आपण बघितलं ना तर वन पीस, सॉरी ते साधे शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो मला एक खूप आवडलेला तो म्हणजे हा एक कलमकारीमध्ये कुर्ता मला खूप आवडला होता यांच्याकडचा. याची काय प्राइस आहे? हा तुम्ही वन पीस म्हणून सुद्धा घालू शकता.
त्याची एट हंड्रेड आहे, एट हंड्रेड, आठशे रुपये.
आठशे रुपये, एट हंड्रेड. तुम्ही वन पीस म्हणून सुद्धा घालू शकता. आणि साईज काय काय अवेलेबल आहे तुमच्याकडे?
Size L, X L, double X L.
L X L X
L पासून स्टार्ट आहे, L, X L, double X L.
okay, medium small size.
Medium size मध्ये तो पर्टिक्युलर नाही आहे.
अच्छा, okay okay, no problem. So असे भरपूर सारे त्यांच्याकडे खूप कलर ऑप्शन आहे. ते सगळे कुर्तीज आहेत त्यांच्याकडे. ड्रेस मटेरियलचं खूप सुंदर असं कलेक्शन आहे. खूप सुंदर असं कपडा आहे आणि कॉटन म्हणाल ना तर कॉटन खूपच छान ड्रेसेस आहेत त्यांच्याकडे कॉटनचे आणि खूप मस्त रेंजमध्ये आहेत, स्वस्त रेंजमध्ये आहेत. नक्की इथे या, व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.